नमस्कार. आज ऐकूया व. पु. काळे यांची कथा चष्मा. भूलभुलैया ह्या कथासंग्रहामध्ये ही कथा समाविष्ट केलेली आहे. कथेचं शीर्षक आहे चष्मा. ऐकूया. महादेवने आज ऑफिसात भीत भीत प्रवेश केला. आजचा दिवस कसा काय पार पडतोय ह्याबद्दल त्याला चिंता वाटत होती. कोणताही विपरीत प्रकार घडू नये म्हणून तो परमेश्वराची प्रार्थना करत होता. महादेवच्या दृष्टीने आजचा दिवस कधीच उजाडायला नको होता. ती निदर्शनं, तो संप, त्या हाणामाऱ्या ह्या सगळ्यांचा तो मनापासून द्वेष करीत असे. पण एकट्या महादेवच्या दृष्टिकोनावर सगळ्या जगाचा व्यवहारी दृष्टिकोन अवलंबून राहणार नव्हता. लोकांना संप हवा होता, निदर्शनं हवी होती, घोषणा हव्या होत्या. हाणामाराचा वरून द्वेष असला तरी काहीतरी सनसनाटी घडावं ही सुप्त इच्छा होतीच. आणि ह्या सगळ्यांचा महादेवला तिटकारा होता. माणसानं एवढं जिद्दीला पेटून जहाल बनू नये असं त्याला प्रामाणिकपणे वाटायचं. प्रमिला खांडेकरवरही तो असाच चिडला होता. साध्या प्रेम प्रकरणाचा तिने अकारण बाऊ केला होता. सदानंद खाडीलकर विरुद्ध तिने भावाकडे तक्रार केली होती. नुसती तक्रार करून ती थांबली नव्हती, तर आजच्या होणाऱ्या दंगलीचा फायदा घेऊन भावातर्फे ती खाडीलकरचा सूड घेणार होती. आदल्या दिवशीच ती लीला पेडणेकरला सांगत होती, उद्या त्याला दाखवतेच चांगला इंगा, असं रोजच म्हणतेस. लीलाने तिला खिजवलं. इतके दिवस बेमालूम संधीच मिळत नव्हती. उद्या संप आहे, निदर्शन आहेत, निम्मे लोक आत राहणार, निम्मे बाहेर, तेव्हा काहीतरी गडबड होईलच. त्याचाच फायदा घेऊन काहीतरी गडबड कर असं अरविंदला सांगितलंय मी. अरविंद? अरविंद कोण? माझा मावस भाऊ, बीकॉमला आहे, चांगला टग्या आहे. त्याला अशी काहीतरी धमाल ना हवीच असते. बोलता बोलता तो सद्याला लंबे करील. हे सगळं संभाषण महादेवने चोरून ऐकलं होतं, त्यामुळे तो धास्तावला होता. सदानंद खाडीलकर महादेवला आवडत असे. त्याचं बोलणं चालणं, बेछूट वागणं सगळ्यावर महादेव खुश होता. आता कधीतरी सदानंदला बोलण्याचा सुमार राहत नसे. एखाद्या गोष्टीची टवाळी करायला लागल्यावर त्याला कशाचाही भान राहत नसे. पण दुर्गुण असूनही सबंध ऑफिसात महादेवला खाडीलकर साहेब एकदम आवडत.
खाडीलकरचा प्रमिलेवर डोळा होता. ह्यात महादेवला काही गैर वाटत नव्हतं. पुष्कळदा महादेवला वाटायचं, खाडीलकर खांडेकर हा जोडा झाक शोभेल. तो म्हणायचाही, साहेब ती बया कितीही नाक वर करो, पण तिचा जन्म आपल्यासाठी झालाय. खाडीलकर खुश व्हायचा, तो मोठ्यांदा हसायचा. आणि त्याचवेळी प्रमिला मान उडवून स्वतःशीच म्हणायची, पहा पहा मेला कसा दात काढतोय. खाडीलकरच्या नजरेतून तीही हालचाल सुटायची नाही. तो महादेवला मग म्हणायचा, तू म्हणतोस ते खरंय रे, पण म्हणतात ना, हम है मुश्ताक ओ बेजार, या इलाही ये माजरा क्या है. साहेब मराठीत बोला ना हे. दोन्ही हात छातीवर धरून खाडीलकर म्हणायचा, तिच्या मनात द्वेष तर आमच्या मनात अभिलाषा. परमेश्वरा तुझी करणी अगाध, हेच खरं. महादेव ह्यावर आणखीन खुश व्हायचा. तो मनाशी म्हणायचा, माणूस असा हवा, नाहीतर आमचे दामले बुवा. दामले बुवांचा विचार डोक्यात यायला आणि दामले ऑफिसात यायला एकच गाठ पडले. हा गृहस्थ झोपण्यापुरता तरी घरी का जातो ह्याचं महादेवला नेहमी कोडं पडतं. उभ्या आयुष्यात हा गृहस्थ मनमोकळा हसला असेल का, हा प्रश्न महादेवला नेहमी बेजार करतो. फुलांच्या वासाने दामले कधी धुंद झाले असतील का? मुलांच्या चिवचिवाटाने त्यांना कधी आनंद वाटला असेल का? पहिल्या रात्री झालेल्या स्त्री स्पर्शाने त्यांचं भान हरपलं असेल का? असले प्रश्न महादेवलाच काय, पण ऑफिसातल्या प्रत्येक माणसाला पडले होते. महादेवला आपलं एकच वाटायचं, संपावर गेलेली निम्मी माणसं यापुढे केव्हाही ऑफिसला आली नाही तरी चालतील. जोपर्यंत दामले बुवा ऑफिसला येत आहेत तोपर्यंत कशाचीही भीती नाही. दामले जागेवर जाऊन बसले. इकडे तिकडे न बघता, क्षणाचाही अवधी न दवडता दामले काम करू लागले. तेवढ्यात वैद्य साहेबही आले. साहेब जसा नेहमी चिडलेला, वैतागलेला, विनोद नावाची चीज माहीत नसलेला असा असावा लागतो ना, अगदी तसेच वैद्य होते. संप प्रकरणापासून तर ह्या सगळ्यात आणखीनच भर पडली होती. वैद्यसाहेब म्हटलं की सगळे चळाचळा कापत असत. भीत नसे फक्त मांजरेकर.
तो म्हणायचा, अरे साहेब साहेब असा कोण आहे साला, चिडेल चिडेल गप्प बसेल. तो जर परशुरामाचा अवतार असेल ना तर मी जमदग्नी आहे, त्याचा बाप. आणि अशाच मांजरेकरने संपाचं नेतृत्व पत्करलं होतं. आज पावे तो सगळ्या वाटाघाटी फिसकटल्या होत्या. आजची बोलणी शेवटची. महादेव हजार वेळा प्रार्थना करत होता, आज विपरीत प्रकार न घडो, आज काही विपरीत नको घडू. संपाच्या साधारण विरोधी असलेली मंडळी हळूहळू ऑफिसात येऊ लागली. ऑफिसचं काम चालू झालं, पण आजच्या सर्व वातावरणावर एक तऱ्हेचं अज्ञात आवरण पसरलं होतं. त्यामुळे गंभीर प्रकृतीची मंडळी आणखीन गंभीर वाटत होती आणि खाना पिना मजा करना ह्या वृत्तीच्या माणसांना आगळंच तेज चढलं होतं. सदानंद खाडीलकर तर आज भलताच फॉर्ममध्ये होता. आल्याबरोबर त्याने प्रमिलेला ऐकू जाईल अशा तऱ्हेने तान फेकली, सांगू कुणाला मनाची व्यथा ही. मान उडवीत प्रमिला म्हणाली होती, सांग माझ्या अरविंदला सांगाच. खाडीलकर साहेबांना संभाव्य धोक्याची कल्पना द्यावी ह्या जाणीवेने महादेव तत्परतेने खाडीलकरांजवळ गेला. काही वेळ आसपास घुटमळत तो म्हणाला, साहेब तुम्हाला ना भीती आहे. अरे <laughs> भीती सगळ्यांनाच आहे रे आज. नाही पण साहेब तुम्हाला त्यातल्या त्यात जास्त आहे. सांगता सांगता सहज चाळा म्हणून खाडीलकरने टेबलावर काढून ठेवलेला चष्मा महादेवने स्वतःला लावला आणि त्याच वेळेला एक अगदी विलक्षण चमत्कार घडला. महादेवच्या तोंडून शीळ बाहेर पडली. प्रमिलाकडे पाहून खाडीलकर वाजवतो ना अगदी तशी शिट्टी ऐकून प्रमिला तांबडी लाल झाली. गडबडीने महादेवने चष्मा जवळजवळ फेकलाच. का रे टाकलास का? तुला छान दिसत होता. छे रे बाबा, आपली ताकद नाही पुन्हा त्याला हात लावायची. हा समजलं समजलं, शीळ तू वाजवलीस आणि बाई आमच्याकडे पाहतायत. चालायचंच, चष्म्याचा गुण आहे हा. लगेच दृष्टीत फरक पडतो हा. ह्या चष्म्यातून सगळं सुंदर दिसतं. शीळ वाजवावीशी वाटली नाही तरच नवल.
महादेव जागेवर जाऊन बसला, पण त्याच्या डोक्यात असंख्य विचार येत होते. चष्म्याचा गुण हा. खरंच चष्म्यात असा गुण असू शकेल का? छे, काहीतरीच काय, शक्य नाही. चष्म्यात काय गुण असणार म्हणा. पण नाही कसा? कधी शिट्ट्या न मारणारा मी आज चष्मा घातल्यावर एकदम शीळ का यावी तोंडातून? असणार चष्म्यात काहीतरी असणार. मोठी मजा होईल चष्म्यात असा काहीतरी गुण असेल तर. उद्या प्रमिलेने खाडीलकरचा चष्मा लावला तर तिलाही खाडीलकर आवडू लागेल. कुणी सांगावं? आपल्या दामले साहेबांनी, ज्यांना फक्त लांबचं पाहायला चष्मा लागतो त्यांनी जर खाडीलकरचा चष्मा घातला तर त्यांनाही आयुष्यातले न दिसलेले रंग दिसतील. महादेवला असले विचार स्वस्थ बसू देईनात. कमीत कमी दामले बुवांवर हा प्रयोग करायलाच हवा. खाडीलकरांचा चष्मा दामले कसा बरं घालतील? चष्म्यांची अदलाबदल केली तरच हा संभव आहे. ती अदलाबदल समजता कामा नये. म्हणजेच दोघांचे चष्मे एकमेकात फसतील एवढे सारखे असले पाहिजेत. महादेवने मग आपली बसण्याची जागा बदलली. नव्या जागेवरून त्याला दामले आणि खाडीलकर एकाच वेळी दिसत होते. खाडीलकरांचा महादेव करवी नवीन खोडी काढण्याचा विचार दिसतोय ह्या कल्पनेने प्रमिला उगीचच अस्वस्थ झाली. 15-20 मिनिटं निरीक्षण करण्यात घालवल्यावर महादेव खुश झाला. दोघांचेही चष्मे काचेच्या जाडी सकट सारखे होते. आता अदलाबदल ती बेमालूमपणे कशी व्हायची बरं? पण महादेवचं दैव आज बलवत्तर होतं. खाडीलकर फोन आला म्हणून तो गडबडीने चष्मा न लावता फोन घ्यायला गेला आणि दामले साहेबांना बोलावलं म्हणून ते केबिनमध्ये गेले. फायली पोचवण्याच्या निमित्ताने हा हा म्हणता चष्मे बदलले. केबिनमध्ये गेलेले दामले बुवा आणखीन 2 तास बाहेर येणार नव्हते. चिक्कार काम करणाऱ्या दामल्यांवर साहेब खुश असत आणि म्हणूनच दामलेही साहेबांना भीत असत. खाडीलकर फोन घेऊन जागेवर आला. महादेव तिथेच थांबला होता. जागेवर बसता बसता खाडीलकर स्वतःशी म्हणाला, और माणसं भेटतात. काय झालं साहेब? कुणाचा फोन होता? मित्राचाच होता रे. माझ्या जुन्या नोट्स इकॉनॉमिक्सच्या त्याला हव्या होत्या. म्हणतो कसा, तू परीक्षेचा नाद सोडलास, नोट्स मला दे. मग मी त्याला उलट सांगितलं, माझ्याकडे नोट्स मागणं म्हणजे वडारणीकडे चोळी मागण्यासारखं आहे. साहेब, आपल्या ऑफिस लायब्ररीत खूप पुस्तकं आहेत.
खाडीलकरने नाकावर चष्मा चढवला आणि त्याचा चेहरा एकाएकी बदलला. महादेव चमकला. स्वतःला सावरीत तो म्हणाला, साहेब, जास्तीचं काही बोललो असेल तर माफ करा मला. खाडीलकर उठून उभा राहत म्हणाला, मला लायब्ररी दाखव. हा चष्म्याचा प्रताप की काय असं मनाशी पुटपुटत महादेव खाडीलकरला घेऊन लायब्ररीत गेला. हव्या असलेल्या एका पुस्तकावर झडप घालून खाडीलकर बाहेर आला. 10च मिनिटांनी खाडीलकरने महादेवकडे फुलस्केपची मागणी केली. महादेवने दिलेले कागद हातात घेत खाडीलकर प्रसन्नतेने म्हणाला, नोट्स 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 त्या काय, आत्ता 2 तासात काढून देतो. त्यानंतर सतत 2 तास खाडीलकर मान वर न करता नोट्स काढत राहिला. एक दोनदा खांडेकर चांगली त्याच्या शेजारून गेली तरी त्याने मान वर करून पाहिलं नाही. लंच अवरमध्ये ऑफिस रिकामं झालं, पण खाडीलकर अविचल होता. त्याने जागा सोडली नाही, सुपारी खाल्ली नाही, सिगारेटच्या पाकिटाला हातही लावला नाही. 2 वाजता बाहेर राहिलेल्या लोकांचा मोर्चा आला. घोषणा सुरू झाल्या. वैद्य साहेबांचा धिक्कार सुद्धा चालू झाला. ऑफिसातले कामकरी बावचळले. हातातले पेन्स हातात राहिली. निफावरची शाई सुकून गेली. अजून अविचल होता दामल्यांचा चष्मा घातलेला खाडीलकर. एखाद्या वनराजाप्रमाणे छाती काढून मांजरेकर ऑफिसात आला. बाहेरच्या घोषणा समजूतदारपणे थांबल्या. मांजरेकर केबिनमध्ये घुसला. प्रथम हलक्या आवाजात बोलणी चालू झाली. 5च मिनिटांनी एकमेकांचा आवाज वरवर कसा चढत गेला हे त्यांचं त्यांनाही समजलं नाही. शेवटी तार स्वरात वैद्य ओरडले, बाहेर चालायला लागा. सांगितलेल्या अटीत बदल होणार नाही. ह्या ऑफिसच्या जीवावर तुम्ही एवढी वर्ष जगलात, वाढलात, संसार थाटलात, जीव रमवू शकलात. बेकार भटकत होतात तेव्हा 10 वेळेला जमीन चाटत उंबरे झिजवलेत. आज त्याच ऑफिसवर तुम्ही उलटत आहात. चालते व्हा, व्हा चालते. मी पोलिसांना फोन केलाय. रक्त सांडलं तरी हरकत नाही, पण आता तुमची गय करणार नाही. महादेव! महादेव चटकन आत गेला. खिडकीतून बाहेर पाहत साहेबांकडे पाठ करून मांजरेकर उभा होता. त्याने हात पाठीमागे नेले होते. रागाने हातांच्या मुठी आवळल्या होत्या. मनगटावरच्या शिरा तट्ट फुगून बाहेर आल्या होत्या.
तोंडाला आलेला घाम पुसण्यासाठी मांजरेकरने मागे वळून चष्मा टेबलावर काढून ठेवला आणि पुन्हा बाहेर पाहत तो घाम पुसू लागला. साहेबांनी महादेवला सांगितलं, मांजरेकर साहेबांना बाहेर घेऊन जा. एवढं बोलून वैद्यांनी चष्मा काढला आणि तोंडावर डोक्यावर पाणी मारून घेण्यासाठी ते बेसिनकडे वळले. एवढं पानिपत शेजारी घडूनही दामले स्थितप्रज्ञ होते. फायलीत डोकं खुपसून बसले होते. दोघांच्या चष्म्याच्या काचा सारख्याच जाडीच्या, फ्रेमची रुंदी, रंग पण बराचसा सारखाच. जास्त घोटाळण्याचं कारण नव्हतं. महादेवने बिनदिक्कत वैद्य साहेबांचा चष्मा मांजरेकरांसमोर धरत म्हटलं, चला ना साहेब, निष्कारण वाद कशाला. चष्मा हातात घेऊन मांजरेकर जोरात केबिन बाहेर पडला. ते चालणं पाहूनच महादेव हबकला. केबिन बाहेर पडल्यावर मांजरेकर थांबला. त्याने काचा पुसल्या, चष्मा डोळ्यावर ठेवला आणि पुढच्या क्षणी मांजरेकरच्या चालण्यातली ढब, जोर, ऐट कुठल्या कुठे लोपल्यासारखे इतरांना वाटलं. बाहेर पडल्याबरोबर मांजरेकर मोठ्यांदा हसू लागला. <laughs> ऐका ऐका ऐका, सगळ्यांनी ऐका, साहेबांशी मी आत्ता बोललो. <laughs> माझी खात्री पटली की आपण फार मोठी चूक करतो. संप पुकारण्यात आपली घाई होत आहे. सध्या ऑफिसचे हात बळकट करणं हे आपलं कर्तव्य आहे. तेव्हा सगळ्यांनी आता कामावर यावं अशी माझी विनंती आहे. तेवढ्यात एक जण जमावातून ओरडला, ह्या साल्याने पैसे खाल्ले आत्ता, आपल्याला बनवलं, खेचा खेचा त्याला आणि मारा, ठोका. लोक पुढे सरसावले. मांजरेकरने आपली जागा सोडली नाही. तो हात वर करून ओरडू लागला, ऐका ऐका ऐका, ऑफिसची परिस्थिती खरोखरच बिकट आहे, माझं ऐका. पण तेवढ्यात जमावातून एक चप्पल आली, हुल्लड माजली. त्याच दंगलीचा फायदा घेऊन एक गृहस्थ ऑफिसात घुसला. महादेवने अंदाज केला, बहुधा हा अरविंद असावा. तेवढ्यात प्रमिला खांडेकर उठलीच. लगबगीने त्याच्याजवळ जात ती म्हणाली, अगदी वेळेवर आलास. लिहिण्याचं सोंग करतोय ना तोच तोच तो मवाली. एवढं सांगून प्रमिला तिथे राहिली नाही. ती लेडीज रूममध्ये जाऊन बसली. अरविंद पुढे आला. खाडीलकरच्या पाठीमागून वाकून पाहतो तो खाडीलकर इकॉनॉमिक्सच्या नोट्स भराभर लिहितोय. नेमक्या त्याच पुस्तकाची अरविंदला फार गरज होती. पुस्तक पाहून आपण खाडीलकरला सुनवायला आलो आहोत हे अरविंद विसरलाच. खाडीलकरच्या शेजारीच बसून तो नोट्स वाचू लागला.
खाडीलकरची आणि अरविंदची 5च मिनिटात जान पहचान होऊन दिलजमाई झाली. 15-20 मिनिटांनी बाहेर पडताना अरविंद खाडीलकरचा दोस्त होऊनच बाहेर पडला. कॉरिडॉरमध्ये वाट पाहत असलेला प्रमिलेजवळ जाऊन तो म्हणाला, ए, एवढा ब्रिलियंट माणूस तुझ्यावर लट्टू आहे. भाग्य लागतं ग असा माणूस मागे लागायला. माझा वेळ वाया गेला खरा, पण एक भला माणूस मिळाला हा फायदा झाला. आणि प्रमिलेकडे पुन्हा न पाहता तो बाहेर पडला. बाहेरचा गलका वाढत होता. पोलीस पार्टी अगदी वेळेवर येऊन थडकली होती. मांजरेकर थोडा बहुत बचावला होता. <coughs> वैद्यसाहेब हातात नोटांची चवड घेऊन बाहेर आले. दोन्ही हात वर करून लोकांना दाखवीत ते ओरडले, माझी चूक मला मान्य आहे. तुमच्या मागण्या रास्त आहेत. एकेकाने शांतपणे यावं आणि 3 महिन्यांचा बोनस घेऊन जावा. साहेब, साहेब, असा अविचार करू नका. ऑफिसची परिस्थिती तेवढी चांगली नाही आहे. बोनस घेण्याची आमची लायकी नाही. रोज 8 तासांऐवजी 5.5 तास काम करणारी आम्ही माणसं नालायक आहोत. मांजरेकरला हाताने उठवत वैद्य म्हणाले, उठा मांजरेकर, उठा. माझी चूक मला उमगली. तुम्ही माझी लेकरं आहात. तुमच्या कामावर, तुमच्या रक्तावर माझी कंपनी चालते. लोकांना आत बोलवा, आत बोलवा, बोनस घ्यायला लावा. मांजरेकरच्या विरोधाला न जुमानता लोक पुढे सरसावले. बोनस दिला गेला. वैद्यांच्या हातातली नोटांची चवड हा हा म्हणता संपली. ऑफिसला अर्ध्या दिवसाची सुट्टी जाहीर करण्यात आली. नोट्स काढून झाल्यावर खाडीलकरने महादेवला पुस्तक परत केलं, बोनस घेतला आणि सर्वांवर ताण म्हणजे टाईम लिमिटच्या 10 फायलींचा गठ्ठा बरोबर घेऊन तो घरी गेला. आणि खाडीलकरचं हे स्वरूप पाहून वैद्यांना वाटलं कंपनी खरोखरच कारकुनांच्या घामावर चालते. एका तऱ्हेने तृप्तीने वैद्य केबिनमध्ये आले. दामले अजून काम करीतच होता. त्यांच्या खिशात त्यांचा बोनस कोंबून वैद्य म्हणाले, आता ह्यापुढे तुम्ही काम चालू ठेवलं तर पोलिसांच्या मदतीने तुम्हाला बाहेर काढेल. चला उठा, बोनस घ्या, घरी जा, जरा मजा करा हो. मी मात्र तासभर थांबणार आहे. केबिनमधून साहेबांनी घालवल्यावर दामले महादेवकडे आले. हे बघ महादेव, साहेबांनी आता काम करू दिलेलं नाही म्हणून कामाचं महत्त्व काही कमी होत नाही. मी आता काम घरी नेलं असतं, पण आज घरी मंगळागौर आहे. आपल्याला तो बायकांचा धिंगाणा सहन होत नाही. मी रात्री ऑफिसात येणार आहे. मला ऑफिसच्या तेवढ्या किल्ल्या घरी आणून दे. रात्रीचे 9 वाजले होते. महादेव आज खुश होता. सगळं त्याच्या मनासारखं झालं होतं. चष्मे बदलले होते. कसे कुणास ठाऊक, दृष्टिकोन बदलले होते. ढालीची विरोधी बाजू एकमेकांना समजली होती. आता दामल्यांना किल्ल्या पोचवायच्या, मस्तपैकी सिनेमा पाहायचा आणि मग घरी जायचं. महादेव दामल्यांकडे पोचला. अपेक्षेपेक्षा दामल्यांचं घर चांगलंच मोठं होतं. घरात धमालही चिक्कार चालली होती. महादेव उभा राहून कंटाळला, पण तिथे जमलेल्या एकाही महामायेने त्याची चौकशी केली नाही. शेवटी एका लहान मुलाने लांबूनच दामल्यांची खोली दाखवली. खोलीचं दार बंद होतं. महादेवने ते ढकललं आणि पुढची गंमत पाहून तो चाट पडला. दामल्यांच्या डोळ्यांवर खाडीलकरचा चष्मा होता. मधल्या दाराला ड्रिलिंग मशीनने भोग पाडण्याचा दामल्यांचा उपद्व्याप चालू होता. महादेवकडे पाहत दामले म्हणाले, अरे मार गोळी, ऑफिस गेला जहन्नममध्ये. इकडे बघ, इकडे बघ, नाच गाणी फुगड्या, गोकुळ नुसतं गोकुळ. हा यमुना तीर सोडून त्या कंसाच्या दरबारात येतोय कोण? एवढं बोलून दरवाजाला ड्रिलिंग मशीनने भोग पाडून त्याला एक डोळा लावून दामले बुवा मधल्या घरात रंगलेलं यमुना तीर पाहू लागले. कथा इथे संपली आहे. एक म्हण आहे ना की जसा चष्मा लावू तसं दिसतं. त्या एका म्हणीचा म्हणजे एका वाक्यावरती वपूंसारख्या प्रतिभावान लेखकाने किती सुंदर कल्पना विस्तार करून कथा लिहिली आहे. म्हणजे चष्मा बदलला की दृष्टिकोनही बदलतो. हा कळीचा मुद्दा घेऊन त्यांनी एक अत्यंत सुंदर कथा आपल्यासमोर सादर केली आहे. पुन्हा भेटूया नव्या कथेसह.